सर्वांना सप्रेम जय जिजाऊ. कशा आहात मित्रांनो? मजेत ना? असायलाच पाहिजे. बांधवांनो, आज आपण महाराष्ट्राची अनेक वर्षाची अखंड परंपरा म्हणजे पंढरीची वारी या विषयावरती आपलं मनोगत आपल्या चॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी व्यक्त करणार आहोत. वारीचा इतिहास आणि महती उघडण्याचा, मांडण्याचा सुद्धा प्रयत्न आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून, आपल्या फेसबुकच्या माध्यमातून या ठिकाणी करणार आहोत. विनंती एकच आहे की व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला पाहिजे. नमस्कार, मी अविनाश मोहिते आणि आपण पाहत आहात Avinash Mohite official Facebook page तसंच Avinash Mohite official YouTube channel. बांधवांनो, या फेसबुक पेजवरती, या चॅनलवरती जर आपण पहिल्यांदाच आलेला असाल तर आपणाला विनंती आहे की सब चॅनलला आपल्या सबस्क्राईब केलं नसेल, फेसबुक पेजला आपल्या फॉलो केलं नसेल तर पटकन फॉलो आणि सबस्क्राईब करून घ्या. आणि हो, बेल आयकॉनचं बटन दाबायला सुद्धा विसरू नका, कारण नेहमीच आम्ही आपल्यासाठी अशा नवीन नवीन पद्धतीचे व्हिडिओ घेऊन येत असतो. बांधवांनो, महाराष्ट्राची भूमी ही संतांची भूमी आहे. संतांनी समाजाला भक्ती, समता आणि मानवतेचा मार्ग दाखवलेला आहे. या संत परंपरेचा प्रभाव आजही आपल्याला वारी या महान परंपरेतून दिसून येतो. वारी ही एक आध्यात्मिक, सांस्कृतिक आणि सामाजिक समरसतेची यात्रा आहे. मित्रांनो, ती एक चालत चालत पंढरपूरच्या विठोबा चरणी पोहोचण्यासाठी भक्ती परंपरा आहे. ही वारी शतकानुशतके अखंडपणे चालत आलेली आहे आणि लाखो भक्तांची ती श्रद्धेचा केंद्रबिंदू सुद्धा बनलेली आहे. मित्रांनो, वारी म्हणजे एक निश्चित ठिकाणी दरवर्षी नियोजित वेळेला चालत जाणे होय. महाराष्ट्रात वारी म्हटलं की पंढरपूरच्या विठोबाच्या दर्शनासाठी आळंदी व देहू येथून निघणाऱ्या संतांच्या पालख्या आणि त्या संतांच्या पालख्यांच्या सोबत चालत येणाऱ्या वारकऱ्यांच्या दिंड्या आपल्या डोळ्यांसमोर येतात. वारी ही फक्त धार्मिक यात्रा नसून ती भक्ती, साधना, अनुशासन आणि लोकसहभाग यांचं अद्वितीय उदाहरण आहे. मित्रांनो, वारी परंपरेचा प्रारंभ तेराव्या शतकात झाला असे मानले जाते. संत ज्ञानेश्वर महाराज जे आळंदी येथे समाधिस्थ झाले, त्यांच्या पादुकांची पालखी प्रथम श्री एकनाथ महाराजांनी पंढरपूरला नेली. ही परंपरा पुढे तुकाराम महाराज सतराव्या शतकात त्यांच्या देहू येथून सुरू झालेल्या पालखीने अधिक विस्तृत झाली. मित्रांनो, पुढे जाऊन अठराशे तीस साली हबप श्री दामासूत महाराजांनी आधुनिक पालखी सोहळ्याची नीट व्यवस्था केली आणि तेव्हापासून ही वारी अधिक शिस्तबद्ध आणि संघटित स्वरूपात साजरी केली जात आहे. मित्रांनो, वारीमध्ये लाखो वारकरी सहभागी होत असतात. ही यात्रा आळंदी ज्ञानेश्वर महाराजांची पालखी आणि देहू तुकाराम महाराजांची पालखी येथून सुरू होते. ती सुमारे एकवीस दिवस सतत मार्गस्थ असते, चालत असते. यात्रेच्या मार्गावरती अनेक दिंड्या असतात, म्हणजेच एकत्र चालणाऱ्या वारकऱ्यांचे मोठमोठे गट. प्रत्येक दिंडीमध्ये भगवा झेंडा, टाळ, मृदुंग, अभंग गात भक्तिमय वातावरण निर्माण केले जाते.
बांधवांनो, वारी म्हणजे केवळ चालत जाणे बिलकुल नाही, ती आचरणाची एक शाळा आहे. वारीत भाग घेणारा प्रत्येक वारकरी काहीतरी शिस्तीचे नियम नेहमी पाळत असतो. बांधवांनो, वारीमध्ये मांसाहार, व्यसन कंपल्सरी वर्ज्य आहे. वारीमध्ये तुमचं राहणीमान सुद्धा साध्या पद्धतीचं पाहिजे, तुमचं आचरण शुद्ध आणि विवेकशील पाहिजे. सामूहिकतेतून सेवा, सहकार्य आणि बंधुता ही वारीची मूलभूत तत्व आहे. वारीत कुणी मोठा नाही, कुणी लहान नाही, इथे सर्वजण माळकरी, टाळकरी, विठोबाचे भक्तच आहे. एकमेकांची सेवा, मदत, श्रम आणि त्याग या मूल्यांनी वारी उजळून निघते. वारीमुळे अनेक सामाजिक व सांस्कृतिक परिवर्तन सुद्धा घडते. बांधवांनो, मित्रांनो, जातपात, धर्मभेद विसरून सर्वजण एकत्र एक कुटुंबासारखे या ठिकाणी एकत्र येतात. गावागावातून एकोप्याची भावना वाढीस लागते. संतांच्या अभंगातून समाजाचे प्रबोधन होते. नवीन पिढीला संस्कार व सदाचाराचा एक संदेश मिळतो. एक आदर्श लहान मुलांच्या अंगी अंगीकृत करावा अशी ह्या वारीचा संगम असतो. बांधवांनो, संपूर्ण महाराष्ट्रात भक्तिभावाने एकात्मता अनुभवायला मिळते. बांधवांनो, वारीचा शेवटचा टप्पा म्हणजे पंढरपूर, श्री विठोबा रुक्मिणीचे मंदिर. आषाढी एकादशीच्या दिवशी लाखो भाविक विठोबाच्या दर्शन घेण्यासाठी एकत्र येतात. ही एक अनोखी भक्ती परंपरा आहे, जिथे ज्ञानेश्वर पालखी आणि तुकाराम पालखी एकाच वेळी पंढरपुरात पोहोचतात. ते दृश्य पाहण्यासाठी जगभरातून लाखो भाविक त्या ठिकाणी येत असतात. वारी ही एक आध्यात्मिक, सामाजिक आणि सांस्कृतिक क्रांती आहे. वारीतून समता, एकात्मता, सेवाभाव, भक्ती आणि शिस्त या मूल्यांचा प्रचार सुद्धा केला जातो. बांधवांनो, संतांनी घालून दिलेला हा मार्ग आजही लाखो लोकांच्या जीवनाचा मार्गदर्शक तत्व बनलेला आहे. वारी म्हणजे जीवनमूल्यांची जिवंत शाळा आहे. एक भक्तिमय उत्सव आणि आत्मिक परिपूर्तीचा एक अनुपम संगम अनुभवायला आपल्याला त्या ठिकाणी मिळतो. मित्रांनो, विठोबा माऊलीच्या चरणी वारी हा सोहळा अखंड चालत राहो हीच अंतःकरणापासून या ठिकाणी प्रार्थना करतो. आणि तुम्ही आम्ही सुद्धा या वारीचा एक भाग बनलं पाहिजे. आपल्या गावापासून किलोमीटर, दोन किलोमीटर, तीन किलोमीटर आपण चालत गेलं पाहिजे आणि ही आपल्या महाराष्ट्राची आध्यात्मिक परंपरा आपण पुढे जाऊन जोपासली पाहिजे. ही तुमची आणि आमची जबाबदारी आहे. म्हणून तुम्हा सर्वांना या भक्तिमय वातावरणामध्ये सामील होण्यासाठी या ठिकाणी विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.